हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, आम्ही सर्वजण चाललेलो आहोत मस्त यात्रेला. तर आमच्या इथं जे आम्ही जिथं राहतो भोसरीला, तर भोसरीमध्ये आहे यात्रा. तर भोसरीच्या चौकामध्ये यात्रा असते खूप मस्त मोठी. तर म्हटलं चला मुलांना जरा फिरून आणूया. आणि तिथं ना जे आपले बैल बैलगाडी शर्यती जे असतात ते पण असतात. तर मी कधी बघितली नाही अजून बैलगाडी शर्यत. तर मिस्टर म्हणले की तू नाही बघितली तर चल मग तुला पण घेऊन जातो बैलगाडी शर्यत बघायला. तर बघा इथं आलोय आम्ही. आता मिस्टर गेलेत ए टी एममध्ये. तर हे बघा आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय मी?
अ, यात्रेमध्ये.
यात्रेमध्ये. हम्म आणि दात बघा किती पिळले चॉकलेट खाऊन खाऊन. थांबलोय आता आम्ही. पप्पा ए टी एम मधून पैसे काढत आहे ना. चला मस्त आता यात्रा आहे आमच्या भोसरीची. तर हे बघा फ्रेंड्स, इथं आहे बैलगाडा शर्यत. तर बघू शकता तुम्ही किती सगळे बघायला आलेले आहेत. तर म्हटलं चला आम्ही पण बघूया. चला तुम्हाला दाखवते. वरती मस्त असं हे केलेलं आहे. खाली म्हणजे दरी आहे, तर त्या दरीमध्ये म्हणजे थोडीशी खोल आहे, तर तिथं बैल पळत असतात. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. खूप मस्त एवढी भयानक बैलगाडा शर्यत असते ना, खूप एकदम फास्ट बैल पळत असतात. तर चला मी पण फर्स्ट टाइमच आले होते बघायला, तर म्हटलं तुम्हाला पण शेअर करूया. तर बघा
घाट तिकडे आहे, पुढे घाटात जायला पाहिजे.
पुढे चला घाटात, घाटात चला.
इथं नाही येत का? नको, तिथं लय गर्दी आहे.
इथं दिसत नाही.
अहो गर्दी आहे ना.
तिकडे.
कंटाळा नाही, पण ते आज लय कंटाळा आला. चला जायचं का व्ह्यू घरी?
किती सेकंद आले? हे लवकर आले बघ, अकरा सेकंद.
मस्त आहे ना, एकच नंबर. थांबा थांबा, आले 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 आले.
व्ह्यू साईडला हो. तर चला आता आम्ही चाललोय मस्त यात्रेमध्ये. आताच आम्ही गाडा गाड्या काय म्हणतात त्याला, शर्यती गाडा आहे ना,
बैलगाडा.
पैलवान कुस्ती हे हा हे सगळे पुतळे आता आणले. वा, हळूहळू चालवा ना गाडी, कसले भारी आहेत ना. अजून यांचे हे पण नाही काढले Statue statue.
अजून कुठं काय?
आता आम्ही बघितले शर्यत म्हणजे गाडा काय बैलांची शर्यत.
आला उद्घाटन झालं.
आता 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 आम्ही चाललेलो आहोत यात्रेमध्ये. तर इथंच भोसरीमध्येच यात्रा आहे. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या भोसरीची यात्रा. तर हे बघू शकता, नंतर आम्ही शर्यत बघितल्यानंतर, बैलगाड्या शर्यत बघितल्यानंतर आलो यात्रेमध्ये. तर इथंच जवळच आहे यात्रा, भोसरीमध्ये आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी होती, भयंकर अशी गर्दी होती यात्रेमध्ये, त्यामुळे काहीच सुचत नव्हतं. त्यामुळे मग थोडेफार मुलांना खेळणी घेतले आणि थोडेफार वस्तू घेतल्या, बाकी जास्त काही गेलो नाही कारण की खूप गर्दी होती आणि चालायला पण येत नव्हतं, सगळे लेडीज लेडीज. त्यामुळे मिस्टर म्हटले की खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही जास्त आतमध्ये नाही गेलो. बाहेर जे काही शॉप होते तिथून थोडेफार मुलांसाठी घेतले खेळणी वगैरे आणि थोडेफार दोन चार वस्तू मी घेतल्या. तर बघू शकता खूप छान छान खेळणी, एकदम मस्त मस्त वस्तू होत्या विकायला, पण गर्दी असल्यामुळे आणि मुलं पण नाही शॉपिंग केली.
कोणती वस्तू दहा रुपये तिकडे.
तर बघा अशी असते आमच्या भोसरीची यात्रा.
व्ह्यूला खाली ठेवा ना.
वाव, एवढी मोठी बंदूक आवडली का बी बंदूक? मजा आली का यात्रेमध्ये? एवढी प्रेस करावं लागतंय. तोडशील का ते हळू?
हा असं रे किती
तिकडे मार, तिकडे तिकडे मार. अरे हँडसम.
ते दाबायचं किती त्याला बटन ते
पप्पा तू तू वरती हात करायचं.
आहे का त्याला लाईन?
पप्पा वरती हात करायचा. हँड्स अप. पप्पा लागलं. हँड्स अप केलं म्हटलं मला तुम्ही.
आवडली का बंदूक? हम्म. किट्टू बघू तुझी तुझी कशी आहे. इथं इथं
करतो रे. अरे मीच करतो.
दिसतंय का ते बाहेर जाईल ते.
ते तिथं पण आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, अशा पद्धतीनं मस्त आम्ही एन्जॉय केलं. यात्रेत पण गेलो आणि बैलगाडा शर्यत पण बघितली, खूप मज्जा आली मस्त. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.